श्री स्वामी समर्थ. यावर्षी श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे एकोणसत्तरावा प्रगट दिन सोहळा आहे. हा प्रगट दिन सोहळा सोमवार एकतीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचे नेमके प्रगट कसे झाले किंवा यांच्या प्रगट दिनाची नेमकी कथा काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. उद्या म्हणजेच एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन साजरा होणार आहे. स्वामींचे भक्त मोठ्या भक्तिभावाने या दिवशी स्वामींच्या चरणी लीन होऊन त्यांची सेवा करतात. स्वामी समर्थाच्या मठामध्ये देखील प्रगट दिनानिमित्त महिनाभर आधीपासूनच वेगवेगळ्या कार्यक्रमांना सुरुवात होत असते. पण प्रत्येक भक्ताच्या मनात प्रेम आणि आदराचं स्थान मिळवणारे श्री स्वामी समर्थ महाराज कधी प्रगटले, कुठून आले किंवा कसे आले याबाबतच्या सगळ्यांना उत्सुकता आहेत. आपण ज्यांची मनोभावे भक्ती करतो ते आपले स्वामी कसे प्रगट झाले याबद्दलची माहिती आज आपण घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाची कथा. यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसला एकतीस मार्च म्हणजेच सोमवारी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. म्हणजे समर्थांची जयंती मोठ्या उत्सवात सर्वत्र साजरी केली जाणार आहे. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा त्यांनी अक्कलकोट नगरीत प्रवेश केला तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला होता. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया, शके सतराशे अठ्याहत्तर, दिनांक सहा चार अठराशे छप्पन दिवस होता. स्वामींनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केले. श्रीपाद वल्लभ व नरसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान म्हणजे श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्ण दत्तावतार असल्याचे मानले जाते. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वाराला विशेष असं महत्त्व आहे. गुरुवार हा दिवस स्वामींना समर्थांना अर्पण केलेला आहे असं म्हटलं जातं. या दिवशी स्वामी समर्थांचे व्रत आणि पूजा केल्याने अनेक दुःख दूर होतात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचे लोकप्रिय शब्द भक्तांना नेहमी जगण्यास बळ देतात. भक्ताच्या मते स्वामींचे नाव घेतल्याने नवीन ऊर्जा प्राप्त होते, तसेच नैराश्य दूर होते. तर स्वामी समर्थ महाराजांचे प्रगटन कसे झाले? श्री स्वामी समर्थांच्या प्रगट होण्याची माहिती सांगणारे कोणतेही अधिकृत दस्तावेज नाहीत.
पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून चोवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या छेलीखेडा नावाच्या एका गावात वटवृक्षाजवळ श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट झाले होते. अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात अठराशे छप्पन्न मध्ये त्यांचे दर्शन झाले. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया तिथीचा. त्यानुसार यावर्षी एकतीस मार्च सोमवारी म्हणजेच दोन हजार पंचवीस या वर्षी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन सोहळा साजरा होणार आहे. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती त्यांच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज हे भगवान साक्षात दत्तात्रयांचे तिसरे अवतार मानले जातात. अशी मान्यता आहे की अक्कलकोटमध्ये प्रगट होण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ हे इकडे तिकडे फिरत राहिले आणि मंगळवेढा येथे आले होते. त्या ठिकाणी ते चांगलेच लोकप्रिय झाले, म्हणून तेथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोटला आले. श्री स्वामी समर्थ हे पूर्ण ब्रह्माच्या रूपातील श्री दत्त महाराजांचे तिसरे अवतार होते. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना कायम हव्या त्या स्वरूपात दर्शन दिलं. ज्या रूपात ते आपल्या भक्तांना पूर्वी दिसले त्याच रूपात दर्शन देत असतात. काही भक्तांनी त्यांना श्री विठू माऊली, काहींनी भगवान श्री हरी विष्णू, तर काहींनी भगवती म्हणून पाहिले आणि अनुभवले आहे. प्रत्येक अडचणीत, संकटात श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्ताच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, असे अनुभव स्वामींच्या भक्ताकडून अनेक वेळा सांगण्यात आले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थांचं वाक्य आजही प्रत्येक भक्ताच्या प्रत्येक संकटात आधार देतं. तर ही संपूर्ण स्वामी समर्थाच्या प्रगट दिनाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.